CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मराठवाड्यातील रेल्वेच्या विविध प्रश्नांबाबत खासदार गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचे वेधले लक्ष. शिखांची काशी असलेल्या सचखंड साहेबचे रेल्वे प्रश्न मार्गी लावण्याचे केंद्रीय मंत्री बिट्टू यांचे आश्वासन. मराठवाड्यातील रेल्वेचे विविध प्रश्न घेऊन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री नव रवनीत सिंह बिट्टू यांची आज भेट घेतली. या भेटीत त्यांनी अनेक रेल्वेचे प्रश्न निदर्शनास आणून दिले. शीख बांधवांची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सचखंड हुजूर साहेब नांदेड येथील सर्व रेल्वे प्रश्न मार्गी लावू असा विश्वास केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री नवनीत सिंह बिट्टू यांनी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांना दिला आहे. नांदेड विभागातील रेल्वेचे प्रश्न अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शिवाय अनेक प्रश्नांकडे लक्ष देण्यात आले नसल्याने रेल्वे प्रवाशांच्या समस्यांमध्ये मोठी वाढ झाली होती. एवढेच नाही तर काही बंद पडलेल्या रेल्वे पुन्हा सुरू करण्यात आल्या नाहीत. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेता खासदार डॉक्टर अजित गो अजितजी गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री बिट्टू यांची दिल्लीत भेट घेतली. धर्माबाद रेल्वे स्टेशनला परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचे नाव देण्यात यावे. डॉक्टर हेडगेवार यांचे गाव धर्माबादपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असल्याने परमपूज्य डॉक्टर केशवराव हेडगेवार यांचा सन्मान व्हावा यासाठी धर्माबादच्या रेल्वे स्थानकाला परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. याचवेळी नांदेड येथून नवीन रेल्वे सुरू करण्यासाठी त्यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे विनंती केली. यात नांदेड ते तिरुपती, नांदेड पुणे कोल्हापूर, नांदेड नागपूर, नांदेड भुज आणि मुदखेड रोटेगाव या रेल्वे गाड्या सुरू कराव्यात अशी मागणी प्रामुख्याने करण्यात आली. यावेळी गोरठा अंडरब्रिजचे काम तातडीने तातडीने पूर्ण करावे, नांदेड बिदर रेल्वे मार्गाचे प्रत्यक्ष काम सुरू करावे, बोधन मुखेड लातूर, नांदेड लोहा लातूर या नव्या रेल्वे मार्गाची निर्मिती करावी अशी मागणी त्यांनी केली. दौंड निजामाबाद डेमो एक्सप्रेस पूर्णा परभणीपर्यंत वाढावा. दौंड निजामाबाद डेमो एक्सप्रेस ही नांदेड येथून सकाळी सहा वाजता सुटते, परंतु सकाळी सहा वाजता सुटणाऱ्या या रेल्वेला प्रवासी म्हणावे तेवढ्या प्रमाणात मिळत नाहीत. शिवाय मुदखेड येथे या रेल्वेला जवळजवळ दीड तासांचा लूज टाईम ठेवण्यात आला आहे. वंदे भारत नांदेडपर्यंत सोडा. मुंबई जालना वंदे भारत रेल्वेला डब्बे वाढवून ही रेल्वे नांदेडपर्यंत सोडण्यात यावी अशी मागणी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री बिट्टू यांच्याकडे केली. जालनापर्यंत येणारी वंदे भारत नांदेडपर्यंत सोडल्यास नांदेडच्या रेल्वे प्रवाशांना मुंबईचा प्रवास सहज करता येईल. शिवाय जलद गतीचा प्रवास उपलब्ध झाल्याने व्यापाऱ्यांची, अधिकारी कर्मचाऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची कामे नियोजित वेळेत पूर्ण करता येतील अशी माहितीही खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना यावेळी दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वडक्कर.